तर सर्व महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आजपासून सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, तुम्हाला कोणते documents लागणार आहे, जर तुमच्याकडे documents अवेलेबल नसेल तर तुम्ही ऑफलाईन किंवा ऑनलाईनद्वारे कशाप्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. त्यानंतर ही कागदपत्र असेल तरच तुम्हाला आता या योजनेसाठी फॉर्म भरता येणार आहे व 1500 रुपये महिना तुम्ही इथं मिळवू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता तुम्हाला जे काही documents लागणार आहे तरच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहेत. तर त्यामध्ये लाभार्थ्याचे आधार कार्ड, ज्या कोणाचा तुम्ही महिलेचा फॉर्म भरत आहात त्यांच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. जर आधार कार्ड नसेल किंवा असेल तर त्यांचे आधार कार्ड अपडेट असणे महत्त्वाचं असणे आवश्यक आहे. तर तुमचं आधार अपडेट नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. त्यानंतर आधार अपडेट कशा प्रकारे करायचे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. महाराष्ट्राच्या राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र, जे काही आदिवासी प्रमाणपत्र आहे ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, किंवा जर तुमच्याकडे आदिवासी प्रमाणपत्र नसेल तर महाराष्ट्र राज्यातील जन्म प्रमाणपत्राचा जो काही दाखला आहे ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. या दोन डॉक्युमेंट्सपैकी जे काही 3 नंबरचं ऑप्शन आहे यापैकी दोनपैकी एक तुम्हाला तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. एक तर आदिवासी प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला. तर जन्माचा दाखला जिथं कुठं तुमचा जन्म झालेला आहे तिथूनसुद्धा तुम्ही अर्ज करून एका दिवसामध्येच तुम्ही तुमचा जन्माचा दाखला मिळवू शकता. त्यानंतर जे काही तुम्हाला उत्पन्नाचा दाखला इथं काढायचा आहे तर उत्पन्नाचा दाखलासुद्धा एकाच दिवसामध्ये तुम्ही तुमच्या घरबसल्यासुद्धा काढू शकता महाडीबीटीच्या माध्यमातून. तर उत्पन्नाचा दाखला कशाप्रकारे काढायचा तर तुमच्या 2.5 लाखाच्या आतच तुमचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही यासाठी जे काही पात्र राहणार आहात. त्यानंतर अर्जदाराचे बँकेचे पासबुक, त्याच्यावर तुमचा फोटो असणे आवश्यक आहे. तर भरपूर जे काही कस्टमर आहे त्यांच्या जे काही पहिल्या पानावर त्यांचा अकाउंट नंबर वगैरे राहतो, पण त्यांचा जे काही पासपोर्ट आहे तिथे राहत नाही, तर तुम्हाला त्यावरती पासपोर्ट लावायचा आहे. त्यानंतरच ते documents तिथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो एक फोटो लागणार आहे, रेशन कार्ड तुम्हाला लागणार आहे. तर हे जे एवढे जे काही documents आहेत त्यामध्ये तुमचं ज्या कोणाचा तुम्ही भरता त्यांचं आधार कार्ड, महाराष्ट्राचे आदिवासी प्रमाणपत्र ते जर नसेल तर तुम्ही जन्माचा दाखलासुद्धा लावू शकता. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर बँक खात्याचे पासबुक, त्यावर तुमचा फोटो असणे आवश्यक आहे. त्यानंतर एक पासपोर्ट साईज फोटो एक लागणार आहे. त्यानंतर रेशन कार्ड, एवढे जे काही documents तुम्हाला इथे लागणार आहेत. त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, ऑनलाईन ऑफलाईन. जर तुम्हाला फॉर्म भरता येत नसेल तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ मी आजच अपलोड केलेला आहे. तर ऑफलाईन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे यावरती सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच अपडेटसाठी व तुमच्याकडे हे डॉक्युमेंट नसतील तर ते कशाप्रकारे काढायचे आहे व यावरती दुसरं ऑप्शनसुद्धा आहे, यावरती सुद्धा लवकरच एक व्हिडिओ आपल्या चॅनलला येईल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.